भिवंडीत कसं कसं? प्रश्न एकच आहे, पण सध्या भिवंडीमधून उत्तरं मात्र तीन येत आहेत. कारण इथली लढत आहे तिहेरी. तिन्ही उमेदवार स्थानिक, तिन्ही उमेदवार प्रचारात जोरदार आणि तिन्ही उमेदवारांच्या कार्यकर्त्यांना विजयाची खात्री. इथं मोदींची सभा झाली, इथं शरद पवारांची सभा झाली, इथं बी टीमचे आरोप झाले, पक्ष संपवण्याचे आरोप झाले, इथं मित्रपक्षांची एकजूट दिसली, मित्रपक्षांची धुसफूस कानावर आली आणि अपक्ष उमेदवाराच्या मेळाव्यालाही गर्दी जमली. साहजिकच भिवंडीचा सामना गाजायला लागला आणि भिवंडीत कसं कसं याचं नेमकं उत्तर जाणून घेणं इंटरेस्टिंग ठरलं. पण हे उत्तर आहे काय? नेमकी चर्चा कुणाची सुरू आहे, आवाज कुणाचा वाढतोय आणि तिरंगी लढतीचा कुणाला फटका बसू शकतोय, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. आता भिवंडीमधली आतापर्यंतची लढाई काँग्रेस विरुद्ध भाजप अशीच. त्यात मागच्या दोन लोकसभा निवडणुकांमध्ये काँग्रेसचा गड भेदत भाजपच्या कपिल पाटील यांनी या मतदारसंघावर वर्चस्व बसवलं आणि आता भाजपचा हा गड भेदण्याचं आव्हान राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाच्या balya mama mhatre यांच्या पुढे आहे. तर अपक्ष म्हणून अर्ज भरलेल्या Nilesh Sambre यांचीही मतदारसंघात चांगली ताकद आहे. त्यामुळे आधी बघूयात उमेदवारांचं कसं कसं. सुरुवात करूयात विद्यमान खासदार आणि भाजपचे महायुतीचे उमेदवार कपिल पाटील यांच्यापासून. पूर्वाश्रमीचे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते असलेले कपिल पाटील यांनी दोन हजार चौदाच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भाजपमध्ये प्रवेश केला. त्यांना खासदारकीचं तिकीट मिळालं आणि ते निवडूनही आले. दोन हजार एकोणीस मध्येही त्यांचा करिश्मा कायम राहिला. दोन हजार एकवीस मध्ये त्यांना केंद्रीय राज्यमंत्रीपद मिळालं. त्यानंतर यावेळी पहिल्या यादीत नाव जाहीर झालं. आगरी समाजातून येणाऱ्या कपिल पाटील यांचं भिवंडीच्या गोडाऊन लॉबीवर वर्चस्व आहे. त्यांच्या मागं मनी आणि मसल पॉवर चांगली असल्याचं बोललं जातं. तगडी बॅकग्राऊंड, त्याला एकसंध शिवसेनेची साथ आणि मोदी लाट यामुळं कपिल पाटील यांना दोन्ही टर्म लाखापेक्षा जास्त मताधिक्यानं निवडून येता आलं. पण यंदा त्यांच्यासाठी अँटी इन्कम्बन्सी, मोदी लाट नसणं, सेनेची विभागणी आणि तुल्यबळ उमेदवाराचं आव्हान यामुळं सामना सोपा नसल्याची चर्चा आहे. आता बोलूयात महाविकास आघाडीचे शरद पवार गटाचे उमेदवार सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांच्याबद्दल. बाळ्यामामांचा इतिहास हा पक्षांतराचा राहिलाय. मनसे, शिवसेना, राष्ट्रवादी अशा पक्षांमध्ये बाळ्यामामा सक्रिय राहिले आहेत. पण तरीही इथं पक्षापेक्षा बाळ्यामामा यांची वैयक्तिक क्रेज मोठी असल्याचं स्थानिक पत्रकार सांगतात. आगरी समाजातून येणाऱ्या बाळ्यामामा यांची कॉन्ट्रॅक्टर लॉबी आणि गोडाऊन लॉबीमध्ये चांगली ताकद आहे. मतदारसंघात अगदी ग्रामपंचायत लेवलला कार्यकर्त्यांशी कनेक्ट आहे. त्यात तरुणांना व्यवसाय सुरू करून देण्याचा पायंडाही त्यांच्या भोवती कार्यकर्त्यांची ताकद वाढवणारा ठरतोय. या वैयक्तिक फोर्सला राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाची जोड मिळाली. इथं ठराविक मतदारसंघात असलेली शरद पवारांची ताकद, त्यांच्याबद्दल असलेली सहानुभूती हा फॅक्टर आणि ठाकरे गट, काँग्रेस, समाजवादी पक्ष या मित्रपक्षांची एकजूट बाळ्यामामा यांच्या मागं उभी असल्याचं सध्याचं मतदारसंघातलं चित्र आहे. पण यंदाची निवडणूक तिरंगी झाली आहे ती Nilesh Sambre यांच्यामुळं. भिवंडीमध्ये Nilesh Sambre यांची जिजाऊ सामाजिक संघटना चांगल्या प्रकारे सक्रिय आहे. शैक्षणिक आणि सामाजिक क्षेत्रात सांबरे यांचं चांगलं योगदान आहे. विशेषतः ग्रामीण भागात आणि आदिवासी पट्ट्यात सांबरे आपल्या कामामुळे प्रसिद्ध आहेत. सुरुवातीला ते काँग्रेसकडून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होते, मात्र ही जागा शरद पवार गटाला सुटली आणि सांबरे यांनी अपक्ष म्हणून फॉर्म भरला. त्यांना वंचित बहुजन आघाडीनं पाठिंबा दिला. शिलाई मशीन हे चिन्ह मिळालेल्या सांबरे यांनी प्रचारात महायुती आणि महाविकास आघाडी दोघांनाही लक्ष्य केलं. त्यांनी मतदारसंघात न झालेल्या कामांवरून भाजपवर निशाणा साधला, तर शरद पवारांनी काँग्रेस संपवायची सुपारी घेतली आहे असं म्हणत राष्ट्रवादीवर टीका केली. त्यांच्यासाठी प्रकाश आंबेडकर आणि प्रचाराच्या अखेरच्या दिवशी बच्चू कडू यांची सभा झाली. पण एखाद्या पक्षाची साथ नसणं यामुळं सांबरे यांना मोठा फटका बसू शकतो आणि त्यांना जाणाऱ्या मतांमुळं एखाद्या उमेदवाराला फटका बसू शकतो अशी मतदारसंघात चर्चा आहे. सांबरे यांच्या प्रचाराची लाईन त्यांचं समाजकार्य आणि इतर दोन्ही पक्षांवर टीका अशी आहे. मग बाकीच्या दोन उमेदवारांच्या प्रचाराचं कसं कसं, तर त्याआधी या मतदारसंघातली परिस्थिती थोडक्यात बघूयात. भिवंडी ग्रामीणमधून शिंदेच्या शिवसेनेचे शांताराम मोरे, शहापूरमधून राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाचे दौलत दरोडा, भिवंडी पश्चिममधून भाजपचे महेश चौगले, कल्याण पश्चिममधून शिंदेच्या शिवसेनेचे विश्वनाथ भोईर आणि मुरबाडमधून भाजपचे किसन कथोरे असं पाच आमदारांचं बळ कपिल पाटील यांच्या मागे आहे. तर बाळ्यामामा यांच्या मागे भिवंडी पूर्वचे समाजवादी पक्षाचे आमदार रईस शेख यांची ताकद आहे. यामुळं कागदावर महायुती स्ट्रॉंग वाटत असली तरी इथं काँग्रेस, ठाकरे गट आणि शरद पवार गट यांची ग्राउंडवरची ताकद निर्णायक असल्याचं सांगण्यात येतं. स्थानिक पत्रकार असं सांगतात की इथल्या तीन मतदारसंघांमध्ये शिवसेना विरुद्ध राष्ट्रवादी आणि भिवंडी पूर्वमध्ये शिवसेना विरुद्ध समाजवादी अशी पारंपरिक लढाई. तिन्ही पक्षांचं स्थानिक केडर ताकदीचं, जे फुटीनंतरही कायम राहिलेलं, त्याची एकजूट होणं ही बाळ्यामामांच्या पथ्यावर पडलेली गोष्ट आहे. तर कपिल पाटील यांची ताकद कागदावर भक्कम वाटत असली तरी त्यांना अंतर्गत नाराजी आणि सुप्त संघर्षाचं आव्हान पेलावं लागणार असल्याची चर्चा आहे. कपिल पाटील यांच्या प्रचाराकडे पाहिलं तर पहिल्याच यादीत नाव जाहीर झाल्यानं त्यांना प्रचारासाठी चांगला वेळ मिळाला. पण मतदारसंघात न झालेली कामं, अनेक अपूर्ण कामं आणि तुटलेला जनसंपर्क हे मुद्दे लगेचच विरोधकांनी पुढे केले. त्यामुळं कपिल पाटील यांच्या प्रचाराची पूर्ण भिस्त ही केंद्रीय मुद्द्यांवर होती अशी चर्चा रंगली. त्यांच्या भाषणात आर्टिकल थ्री सेव्हन्टी, राम मंदिर, घरकुल योजना या गोष्टींवर जास्त जोर राहिला. कपिल पाटील यांच्या प्रचारासाठी देवेंद्र फडणवीस यांनी दोन सभा घेतल्या. सोबतच पंतप्रधान नरेंद्र मोदींची सभा झाली. स्टेट भाजपच्या नेत्यांनी चांगला जोर लावला, पण पाटील यांना प्रचारात शिंदे गट आणि अजित पवार गटाची म्हणावी अशी साथ मिळाली नाही अशी ही चर्चा रंगली. भिवंडी ठाणे जिल्ह्यातच येतं, म्हणजेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रभाव क्षेत्रात. त्यात इथं शिंदे गटाचे दोन आमदार हे आमदार प्रचारात दिसले असले तरी ग्राउंडवर धनुष्यबाणाची म्हणावी अशी मदत कल्याण पश्चिममध्येही झालेली दिसली नाही असं मत स्थानिक पत्रकारांकडून व्यक्त करण्यात येत आहे. मुख्यमंत्र्यांचं ठाणे आणि कल्याणमध्ये काहीसं अडकून पडणं आणि स्थानिक शिवसैनिकांची कपिल पाटील यांच्याबद्दल नाराजी असणं यामुळं प्रचारासाठी पूर्णपणे भाजपचा जोर लागला असं सांगण्यात येतंय. शहापूरचे आमदार दौलत दरोडा यांनी सक्रियता दाखवली असली तरी त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये कपिल पाटील यांच्याबद्दल फारसा उत्साह नसल्याचं बोललं गेलं. त्यामुळं कपिल पाटील यांची मोदी मॅजिक आणि शिंदेंची अखेरच्या टप्प्यात साथ देणारी यंत्रणा यावरच भिस्त असल्याची चर्चा मतदारसंघात आहे. इथं असलेला मनसेचा बेस आणि पाटील यांनी राज ठाकरेंची घेतलेली भेट चर्चेत राहिली. पण बाळ्यामामांचं आधी मनसेमध्ये असणं, त्यांनी मनसे कार्यकर्त्यांना ग्रामपंचायत आणि पंचायत समितीच्या निवडणुकीवेळी केलेली मदत यामुळं मनसे फॅक्टर ग्राउंडवर बाळ्यामामांच्या विरोधात जाणार नाही असे अंदाज आता वर्तवण्यात येत आहेत. आता बघूयात बाळ्यामामा म्हात्रेंचा प्रचार कसा होता. तर बाळ्यामामांनी स्थानिक मुद्दे, अपुरी आणि अपूर्ण विकास कामं, पाण्याचा प्रश्न यावर भर दिला. तर महाविकास आघाडीच्या नेत्यांनी राष्ट्रीय मुद्द्यांची बाजू लावून धरली. संविधान बदलाचे आरोप, मुस्लिम आरक्षणाचा मुद्दा या गोष्टी इथल्या मुस्लिम बहुल भागात पोहोचल्याची चर्चा झाली. त्यामुळं महाविकास आघाडीला ग्राउंड सोपं झालं. त्यात सुरुवातीला बाळ्यामामांच्या उमेदवारीमुळे काँग्रेस नाराज असल्याचं बोललं जात होतं. पण नंतर आपला गड असणाऱ्या भिवंडीत काँग्रेसनं नाराजी मागे टाकत बाळ्यामामांच्या प्रचारात सक्रियता दाखवली. इतर मतदारसंघांमधल्या निवडणुका संपल्यानं शरद पवार गटानं पाचव्या टप्प्यात आपला संपूर्ण जोर बाळ्यामामांसाठी भिवंडीत लावला. पण विशेष सक्रियता दाखवली ती ठाकरे गट आणि समाजवादी पक्षानं. इथं असलेली जुनी ताकद आणि ग्राउंडवरचा ठाकरे गटाकडे असलेला शिवसैनिक बाळ्यामामांसाठी ऍक्टिव्ह झाला. याला जोड मिळाली ती समाजवादी पक्षाची. समाजवादी पक्षाचे आमदार रईस शेख नाराज असल्याची चर्चा होती. मात्र त्यांनी आपला सगळा फोर्स बाळ्यामामा यांच्या प्रचारात लावला. रोड शो, सभा, बैठका असा सपाटा रईस शेख यांनी लावला. पण बाळ्यामामांचा प्रचार शिगेला पोहोचला तो शुक्रवारी. त्यांच्या प्रचारासाठी शरद पवार आणि अरविंद केजरीवाल यांची एकत्रित सभा झाली. या सभेला राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांसोबतच काँग्रेस, ठाकरे गट, आप आणि समाजवादीच्या कार्यकर्त्यांनी लावलेली ताकद लक्षवेधी ठरली अशी चर्चा मतदारसंघात रंगली होती. आता सामाजिक आणि मतदारसंघ वाईज असलेली गणितं पाहिली तर बाळ्यामामा म्हात्रे आणि कपिल पाटील हे आगरी समाजातून येतात, तर Nilesh Sambre हे कुणबी समाजातून. भिवंडी लोकसभेत मुस्लिम समाजाची मतं निर्णायक ठरतात, जी यावेळी काँग्रेस आणि ठाकरे गटाच्या पाठिंब्यामुळे बाळ्यामामा यांच्याकडे शिफ्ट होतील अशी चर्चा आहे. त्यात बाळ्यामामांचा वैयक्तिकरित्या मुस्लिम समाजात चांगला संपर्क आहे. एस सी मतदारांची मोठी संख्या भिवंडीत आहे, पण ही मतं Nilesh Sambre आणि बाळ्यामामा यांच्यात कितपत विभागली जाणार हा मुद्दाही महत्त्वाचा आहे. त्यात शहापूर, मुरबाड आणि भिवंडी ग्रामीण या भागातल्या कुणबी मतदारांनी मागच्या दोन इलेक्शनमध्ये भाजपला साथ दिलेली, पण आता Nilesh Sambre यांच्यामुळे कपिल पाटील यांना इथून मोठा फटका बसू शकतो. यामुळेच कमळाला शिलाई मशीन धक्का देईल का अशी चर्चा रंगली आहे. भिवंडी पूर्व, शहापूर, भिवंडी पश्चिम आणि भिवंडी ग्रामीण इथं बाळ्यामामांचा चांगला होल्ड आहे, तिथं त्यांना मित्रपक्षांची साथ आहे. तर कपिल पाटील यांचा जोर भिवंडीचा शहरी भाग, मुरबाड आणि कल्याण पश्चिमवर आहे. त्यामुळं कपिल पाटील यांची कामं, मतदारसंघातली यंत्रणा, अँटी इन्कम्बन्सीची चर्चा विरुद्ध बाळ्यामामांची लोकप्रियता, सहज उपलब्ध असणं, लोकांची कामं करणं अशी इथली तगड्या स्थानिक नेत्यांमधली लढाई आहे, ज्याला महायुती आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांनी दिलेल्या केंद्रीय मुद्द्यांचीही जोड आहे. त्यामुळं कपिल पाटील मोदी मॅजिकवर डाव साधणार की वैयक्तिक ताकदीला शरद पवारांबद्दलची सहानुभूती आणि मित्रपक्षांची साथ याची जोड देऊन बाळ्यामामा गड भेदणार. आणि या सगळ्यात Nilesh Sambre किती आणि कुठल्या भागातून इफेक्टिव्ह ठरणार हे महत्वाचं आहे. तुम्हाला काय वाटतं भिवंडीत कसं कसं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.